Views वाढत नाही आहे, त्याच नंतर सबस्क्रायबर होत येत नाही आहे, त्याच नंतर आपल्याला युट्यूब मध्ये एकदम डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत आहे, असं वाटत आहे की युट्यूब सोडून द्यावं. त्याच नंतर ते युट्यूब ओपन करून बघा किती व्ह्यूज आले, काही सबस्क्रायबर वाढले आहे का. त्याच नंतर वायटी स्टुडिओ ओपन करून बघा किती सबस्क्रायबर वाढले आहे, आपला वॉच टाइम किती झालेला आहे. त्याच नंतर आपले जे काही व्ह्यूज कमी होण्यामागची कारणे काय आहे, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात पडलेले आहे. तर या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर जसं चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला छोट्यातली छोटी गोष्ट किंवा जे काही युट्यूबचे रूल्स रेग्युलेशन आहे, त्याच नंतर युट्यूबमध्ये काही अपडेट्स येत राहतात, युट्यूबच्या नवीन नवीन पॉलिसी येत राहते, छोट्यातली छोटी गोष्ट तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्की पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुमच्या मनात असंख्य असे प्रश्न पडलेले आहे, व्ह्यूज कमी होण्यामागची कारणे काय आहे, त्याचनंतर सबस्क्रायबर कमी होण्यामागची कारणे काय आहे, आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज का बरं येत नाही आहे, तर असे असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार. आणि व्ह्यूज हे किती महत्वाचे तुम्हालाही माहितच आहे. जसं ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांच्यासाठीही व्ह्यूज महत्वाचे आहे आणि ज्यांच्यासाठी ज्यांचं चॅनल मॉनिटाईज नाही झालं आहे त्यांच्यासाठीही युट्यूब म्हणजे व्ह्यूज किती महत्वाचा आहे हे सर्वांनाच माहिती आहे. जसं की वन के च्या मागे तुमचा हा रेव्हेन्यू मिळत तुम्हाला रेव्हेन्यू मिळत असतो. त्याच म्हणजे आता व्ह्यूजच आले नाही तर आपला रेव्हेन्यू रेव्हेन्यू पण जनरेट होणार नाही. त्याचमुळे म्हणजे बऱ्याच लोकांचे व्ह्यूज डाऊन आहे. जसं की जे मोठे मोठे युट्यूबर्स आहेत ज्यांचे मिलियन पर्यंत सबस्क्रायबर आहे तर त्यांच्याही चॅनलवर जसं ten K, twenty K, thirty K म्हणजे त्यांच्या मानाने एक या दोन पर्सेंटच व्ह्यू येत आहे. आणि जे न्यू क्रिएटर्स आहेत त्यांचे तर हजार दोन हजार सबस्क्रायबर असतात, त्याच्या मागे तर मग कमीच व्ह्यूज येणार. तर तुम्ही डिमोटिवेट होऊ नका, घाबरू नका. हा आता जसं जे जे नवीन युट्यूबर्स आहे तर त्यांना व्ह्यूज देखील म्हणजे कसं बरेच कमी येत आहे एकदम. जसं आता कोणत्या व्हिडिओमध्ये तर भर छान व्ह्यूज आहे आणि कोणत्या व्हिडिओमध्ये एकदम कमी कमी नाहीच्या बरोबरीत आहे, तर असंही होत आहे. आणि कसं आहे की युट्यूबचा अल्गोरिदम काय आहे तो आजपर्यंत कोणालाही कळला नाही आहे. आणि युट्यूब कसं आहे की नवीन नवीन अपडेट्स काढत असतो, दरवर्षी अपडेट्स काही नवीन येत असतात, त्यांचे रूल्स रेग्युलेशन पॉलिसी वगैरे हे नवीन नवीन येत असतात. तर त्यामुळे आपल्याला कळतो की म्हणजे आपला जो कंटेंट म्हणजे आपलं जे चॅनल आहे ते आपल्या कंटेंटवर अवलंबून असतो. त्याच्याच नंतर आपला म्हणजे आपल्या व्हिडिओची क्लॅरिटी कशी आहे, आपल्या व्हिडिओचा एसईओ वगैरे सर्व क्लिअर असल्यानंतरही युट्यूब व्ह्यूज देत नाही. आता जसं की ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे त्यांना थोडं कमीच व्ह्यूज जातात, युट्यूब भरभरून व्ह्यूज देत नाही.
कारण की तुमचे जे लॉयल सबस्क्रायबर आहे, तुमचा म्हणजे लॉयल सबस्क्रायबर बनले पाहिजे आणि हा बेस कसा लॉयल सबस्क्रायबरचाच असतो. जसं की ज्यांचे मिलियन मध्ये सबस्क्रायबर असतात, जसं मिलियन मध्ये आहे आणि त्यांचे ten K, twenty K, thirty K असेच व्ह्यूज येत आहे, तर ते व्हिडिओ फक्त त्यांचे लॉयल सबस्क्रायबरच बघत आहे. आणि जे म्हणजे जे आता जे छोटे क्रिएटर आहे तर त्यांचेही लॉयल सबस्क्रायबर बनले पाहिजे, यासाठी व्ह्यूज यासाठी म्हणजे युट्यूब प्रयत्न करत असतो की तुम्ही लॉयल सबस्क्रायबर म्हणजे तुमचे झाले पाहिजे. आता युट्यूब सर्वांनाच भरभरून व्ह्यूज देत नसतात आणि ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे तर त्यांच्या काही व्हिडिओला व्ह्यूज देतात, काही व्हिडिओला व्ह्यूज देत नाही. कारण जे न्यू क्रिएटर्स आहे त्यांना व्ह्यूज युट्यूब व्ह्यूज देतात. का बरं? कारण त्यांना त्यांच्या मनात उत्साह निर्माण करण्यासाठी, त्यांना प्रवृत्त करण्यासाठी युट्यूब त्यांना व्ह्यूज देत असतात. जसं की त्यांना व्ह्यूज आले तर त्यांनाही चांगलं वाटतं, तेही व्हिडिओ अपलोड करतात. त्याच नंतर त्यांच्या मनात एकदम उत्साह होतो की नाही आपण युट्यूबवर काम करू शकतो. अशाच प्रकारे जसं आता कोणीही म्हणजे तुम्हाला एवढे व्ह्यूज देणार नाही आहे, कोणत्या व्हिडिओला व्ह्यूज देणार तर कोणत्या व्हिडिओला व्ह्यूज देणार नाही, तर घाबरू नका. तुम्हाला जसं तुम्ही काम करत राहा, तुमच्या एका व्हिडिओला व्ह्यूज देणार तर एका व्हिडिओला नाही येणार. त्याचनंतर मग जसं आता युट्यूब युट्यूब स्वतःहून तुम्हाला व्ह्यूज देणार नाही असं तर होणार नाही, कारण युट्यूबने हा तुमचा रेव्हेन्यू हा डिवायडेशन केलेला असतो. जसं की लॉंग व्हिडिओमध्ये ते फोर्टी फाईव्ह फिफ्टी फाईव्हचा असतो, जसं फिफ्टी फाईव्ह फोर्टी फाईव्हचा असतो. लॉंग व्हिडिओमध्ये काय करतात की फिफ्टी फाईव्ह पर्सेंट युट्यूब घेतो आणि फोर्टी फाईव्ह पर्सेंट क्रिएटरला देतो. तसंच शॉर्ट व्हिडिओमध्ये फिफ्टी फाईव्ह पर्सेंट ते क्रिएटर्सला देतात आणि फोर्टी फाईव्ह पर्सेंट ते स्वतः ठेवतात, युट्यूब ठेवतात. तर असा म्हणजे त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. तर युट्यूब तर आपलं कोणीही म्हणजे आपल्या बिझनेसचा लॉस करणार नाही आहे, कोणाला सहन होणार नाही तो लॉस. त्याचमुळे म्हणजे असं घाबरायची गरज नाही आहे. युट्यूबही आपलं काम बरोबर करत असतो आणि आपल्यालाही आपलं काम बरोबर करायचं असतं. जसंच आता तुमचे म्हणजे वॉच टाइम कसा वाढणार, व्ह्यूज कसे वाढणार आणि त्याचनंतर आपले सबस्क्रायबर कसे वाढणार, तर हा तुमचा कॉन्टेंटवर म्हणजे कॉन्टेंटवर अवलंबून असतो. तर तुम्हाला जसं आता वायटी स्टुडिओ मध्ये तुम्ही अनालिटिक्स बघता, त्याच्यामध्ये तुमचा व्हिडिओ कोण कुठून बघत आहे, त्याच नंतर तो कोणत्या टाइम मध्ये तुमचा व्हिडिओ बघत आहे, तुमचे ऑडियन्स कोणत्या टाइम मध्ये तुमचा व्हिडिओ बघत आहे, त्याच नंतर तुम तुमचे व्हिडिओ कोण बघत आहे, तुमचे लॉयल कस्टमर लॉयल सबस्क्रायबर बघत आहे की नॉन सबस्क्रायबर बघत आहे, त्याच नंतर तुमचा व्हिडिओ म्हणजे कोणत्या व्हिडिओवर तुम्हाला भरभरून व्ह्यूज येत आहे, तुम्ही त्या प्रकारचा व्हिडिओ बनवू शकता. तर तुम्हाला सर्व वायटी स्टुडिओ मध्ये दिसतो, तर घाबरायची गरज नाही आहे. डिमोटिवेट तर बिलकुल होऊ नका, आपलं काम व्यवस्थित करा, तुमच्या तुमचे व्ह्यूज पण वाढणार, सबस्क्रायबर वाढणार. जर व्ह्यूजच येत नाही आहे तर सबस्क्रायबर वाढणार नाही आहे. म्हणून तुम्ही काम करत राहा, डिमोटिवेट व्हा नका राहा नका, नक्कीच व्हिडिओ अपलोड करा, नक्कीच तुम्हाला व्ह्यूज येणार. तर ओके, बाय.
तुम्हाला.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करा. ओके, बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.